नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. आम्ही दोन दिवस सोमवारपासूनच दिल्ली येथे सुप्रीम कोर्टामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर बांधवांच्या पेन्शनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी गेलो होतो. कारण पाठीमागचा मोठा कार्यकाळ या ठिकाणी आपली केस बोर्डावरती येत नव्हती, तारीख पडत नव्हती. त्यामुळं बराच संभ्रम आणि द्विधा भूमिका या राज्यामध्ये अनेक शिक्षकांच्या मनामध्ये होत्या. ते नेमके पद्धतीनं तिथली स्थिती काय आहे आणि आपली तारीख कधी लागू शकते याचा पाठपुरावा करण्याच्या भूमिकेतून आम्ही सोमवारी दिल्ली येथे मी व श्रीकांत देशपांडे साहेब, अमरावती विभागाचे माजी शिक्षक लोकप्रतिनिधी, गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये रजिस्ट्रारलाही भेटलो. साधारणपणे तिथला अंदाज आणि स्थिती पाहिली. आपण ज्यांच्या माध्यमातून ही केस पुढे करतो आहे ते ॲडव्होकेट देसाई साहेब आणि त्यांनी पुढे केलेले इतर ॲडव्होकेट यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आणि त्यांच्याकडून मिळालेली माहिती आणि एकूणच टोटल आपलं कधी केस बोर्डावरती येते याचं साधारणपणे येणाऱ्या महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पाच सहा तारखेला वगैरे आपली तारीख पडेल अशी स्थिती तिथली आहे. आपल्या दुसऱ्या एक बाबीमध्ये चर्चा राज्यभरामध्ये सुरू होती की आजपर्यंत आपली केस ज्यांनी ट्रीट केली आहे ते जज साहेब माहेश्वरी हे बदलून गेले आहेत आणि दुसऱ्या कोर्टासमोर आपली केस जाणार आहे अशी चर्चा बऱ्याच बांधवांच्याकडे होती. त्याचंही साधारण पूर्णपणाने माहिती घेतली असता माहेश्वरी आडनावाचे दोन जज आहेत. आपली केस ज्यांच्याकडे आहे ते माहेश्वरी जज हे आपली केस त्यांच्याकडेच आहे. त्यामुळं आजपर्यंत त्यांनी अत्यंत मेरिटवरती आपल्या केसचा विचार आणि चर्चा केलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या महिन्यामधल्या ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यात ज्या वेळेला आपली केस सुरू होईल त्यावेळेला जज माहेश्वरी यांच्याकडेच ती असणार असल्याने आपणाला खात्रीनं न्याय मिळेल याची मला खात्री वाटते. कारण मेरिट फार मोठा आहे आणि त्यामुळं आपण त्याच्यामध्ये जिंकेल. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांना जो प्रचंड मोठा काळ या न्यायापासून दूर राहावं लागलं आहे तो न्याय मिळेल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
राज्यातील सव्वीस हजार एक नोव्हेंबर पाच पूर्वी टप्प्यावर किंवा विना विना अनुदानित आणि नंतर शंभर टक्क्यावर आलेले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याकरता शर्थीचे प्रयत्न करू आणि विश्वास आहे ती मिळेल. धन्यवाद. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय.